महाराजांची vision आहे, भरपूर लोक यावेत, भरपूर अन्नदान व्हावं आणि भरपूर नामस्मरण व्हावं. सगळ्यांनी एकत्र बसून सत्संग व्हावा, भगवत चर्चा व्हावी. मनाला विश्राम नाही मिळत त्याशिवाय. सगळा संसार आहे हो, सगळीकडं प्रपंच भरलाय. हे एक असं दालन निर्माण करावं जिथं प्रपंच चपलांसारखा मागं राहील आणि सगळेजण हरिभक्तीच्या या प्रयागामध्ये डुबकी मारतील सगळेजण. ब्रह्म निरूपण धर्म विधी करही तत्व विभाग, कहही भगती भगवंत कै संजुत ज्ञान बिराग. सगळ्या प्रकारचा हरिहाट चालावा. तिथं निर्गुण निराकाराची चर्चा चालावी, सगुण साकाराची चर्चा चालावी, भगवंताच्या नामाची महती गायला जावी, भगवंताचं सगुण चरित्र सांगितलं जावं. असा हरिहाट हा उद्देश आहे. असा आश्रम हा खऱ्या अर्थाने रामराज्याचं प्रतीक आहे. तिथं प्रश्नांची उत्तरं मिळतात. प्रश्न मनात यावा आणि कुठून तरी वक्त्याकडून उत्तर यावं.